नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
उमराणे तालुका जत येथील एकास रस्त्यावर आपटून निर्घृणपणे खून केल्याची घटना रामतीर्थ उमराणे रस्त्यावर घडली. उमराणे तालुका जत येथील ग्रामपंचायत सदस्य अमर प्रकाश कांबळे हे काल रामतीर्थ येथे यात्रेसाठी गेले होते. ते आपल्या मित्रांसोबत उमराणीकडे येत असताना उमराणे हद्दीत आले असता मोटरसायकलवर अमर कांबळे पाठीमागे बसले होते. पाठीमागून आलेल्या कर्नाटक राज्यातील रामतीर्थ गावातील अज्ञात तिघांनी मोटरसायकलवरील अमर प्रकाश कांबळे यास मोटरसायकलवरून पाठीमागे पकडून जोरात ओढले असता अमर कांबळे हे मोटरसायकलवरून रस्त्यावर जोरात पडल्याने डोक्यास जबर मार लागून जागीच गतप्राण झाले असता त्यांना ओढून पाडणारे अज्ञात व्यक्ती पळून गेले असून ते रामतीर्थ येथील असावेत असा अंदाज आहे. सदर घटनेची माहिती जत पोलिसांना दिली असता सदर घटनेचा पंचनामा करून जत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून आज सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.